वेब 3.0 सध्या हे नाव खूप चर्चेत आहे. Web 3.0, web 3.0, web generation 3 असे बरेच नावं याच्यासाठी आहेत, पण एक्झॅक्टली हे वेब 3.0 आहे काय हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे Onkar Gandhe आणि आज आपण बघणार आहे वेब 3.0 एक्झॅक्टली काय आहे. सुरुवातीच्या काळात जेव्हा इंटरनेट सुरू झालेलं होतं तेव्हा वेबसाईट्स या अत्यंत साध्या होत्या, म्हणजे त्या स्टॅटिक वेबसाईट होत्या. त्यावरती माहितीची देवाणघेवाण केली जायची, परंतु एक फिक्स माहिती त्यावरती टाकलेली असायची आणि सगळ्या युजर्सना तीच तीच आणि सेम माहिती दिसायची. त्यावरती कुठलंही इंटरॅक्टिव्ह साधने नव्हती, त्यावरती कुठल्याही प्रकारचे रजिस्ट्रेशन्स नव्हते, लॉग इन करता यायचं नाही, त्यावरती कुठल्याही प्रकारच्या जाहिराती नव्हत्या, कुठल्याही प्रकारचं युजरचं ट्रॅकिंग नव्हतं, जास्ती माहिती देवाणघेवाण होत नव्हती, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ॲनिमेशन्स नव्हते, त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा फॅसिलिटीज नव्हत्या ज्या आत्ता आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे सगळे बेसिक आणि स्टॅटिक वेब पेजेस एकमेकांशी लिंक केलेले असायचे, त्यामुळे ती एक वेबसाईट आहे असं भासवलं जायचं. आणि तो सगळा जो काळ होता साधारण 1991 पासून ते 2004च्या सुरुवातीपर्यंत हा सगळा काळ साधारण मोजला जातो वेब 1.0 म्हणून. आणि हा होता इंटरनेटचा फर्स्ट जनरेशनचा पार्ट. आणि या वेब 1.0 नंतर साधारण 2004 पासून ते आत्तापर्यंतचा जो काळ आहे तो आहे वेब 2.0. यामध्ये स्टॅटिक वेबसाईट जाऊन डायनॅमिक वेबसाईट्स आल्या, त्यामध्ये इंटरॅक्टिव्हचे साधनं वाढले, तुम्ही त्यावरती लॉग इन रजिस्ट्रेशन करू शकले, वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्स आले, तुमचे ट्रॅकिंग्ज सुरू केले गेले, त्यावरती ॲडव्हर्टाइजमेंट्स आल्या, त्यावरती यूट्यूब, फेसबुकसारख्या मोठ्या साईट्स सुरू झाल्या. त्यानंतर जो काळ सुरू झाला तो होता डिजिटल मार्केटिंगचा, जो अजूनही चालू आहे. परंतु यामध्ये काही लूपहोल्स होते आणि आहेत. सुरुवातीचा जो काळ होता वेब 1.0चा, त्यामध्ये युजर्सला डेटाची देवाणघेवाण करण्यासाठी फारशी साधने उपलब्ध नव्हती. ते आपले मतं व्यक्त करू शकत नव्हते, ते आपलं जे कॉन्टेंट आहे ते टाकू शकत नव्हते. पण वेब 2.0मध्ये युजर्सना आपला कॉन्टेंट टाकता यायला लागला. यूट्यूबचं जर आपण एक्झाम्पल घेतलं तर यूट्यूबवरती आपण आपला व्हिडिओ टाकू शकतो, यूट्यूबवरती आपण आपलं जे काही चॅनल आहे ते सुरू करू शकतो. असेच अनेक साईट्स आहेत. फेसबुकसारख्या सोशल मीडियावरती सुद्धा आपण आपली मतं व्यक्त करू शकतो, त्यावरती आपण आपला डेटा अपलोड करू शकतो, लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तसेच यामध्ये अजून एक गोष्ट जी आपण लक्ष देत नाही ती म्हणजे यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल किंवा इतर अनेक अशा साईट्स असतील, या स्वतः डेटा बनवत नाहीत. जे युजर्स आहेत ते या वेबसाईटसाठी डेटा बनवतात. म्हणजे यूट्यूबवरती आपण व्हिडिओ अपलोड करतो, फेसबुकवरती आपण पोस्ट अपलोड करतो, वेबसाईट या फक्त या गोष्टी मॅनेज करतात. म्हणजेच वेबसाईटसाठी आपण कॉन्टेंट क्रिएट करतो आहे तरीही त्याचा आपल्याला फारसा आणि पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही टाकतो या साईट्सवरती त्या सगळ्या डेटाची आणि त्या सगळ्या कॉन्टेंटची मालकी ही फक्त आणि फक्त त्या वेबसाईटची असते. तुम्ही तुमच्या डेटाचे किंवा तुम्ही तुमच्या कॉन्टेंटचे मालक नाही. आणि हीच वेब 2.0ची सगळ्यात पडती बाजू आहे. आत्ताच्या वेब 2.0च्या काळात आपल्या सगळ्या ऑनलाईन गोष्टी या ट्रॅक केल्या जातात. तुम्ही काय सर्च करताय, तुम्ही काय विकत घेताय, तुम्ही काय व्हिजिट करताय, तुम्ही कुठे कुठे फिजिकली गेलेले आहात, या सगळ्या गोष्टी ट्रॅक केल्या जातात आणि त्या ट्रॅकिंगनुसारच तुम्हाला पर्सनलाइज डेटा दाखवला जातो, जो वेब 1.0मध्ये अजिबात नव्हतं. वेब 1.0मध्ये सगळ्या साईट्स सगळ्यांसाठी सेम असायच्या, कारण मी जे पेज बघणार आहे तेच दुसरा बघणार आहे. पण आजकाल फेसबुकवरती माझ्या वॉलवरती ज्या काही गोष्टी आहेत किंवा माझ्या फीडवरती ज्या गोष्टी आहेत त्या दुसऱ्याच्या फीडवरती असतीलच असं अजिबात नाही. प्रत्येकासाठी दिसणारा डेटा, प्रत्येकासाठी दिसणारा कॉन्टेंट हा वेगळा आहे, पर्सनलाइज आहे. त्या व्यक्तीने ज्या कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट शो केलेला असेल त्याला त्या इंटरेस्ट बेस्ड गोष्टीच दिसतात. याच वेब 2.0च्या ट्रॅकिंगमुळे काही धोकेसुद्धा आहेत. म्हणजे एखाद्याने काय गोष्ट सर्च केली हे ज्याप्रमाणे ट्रॅक केलं जातं, एखाद्याने काय गोष्ट विकत घेतली हे ज्याप्रमाणे ट्रॅक केलं जातं, त्याच पद्धतीने त्या व्यक्तीने काय गोष्ट विकत घेतली पाहिजे याचा सुद्धा त्याला फोर्स केला जातो आणि तो फोर्स अगदी नकळत केला जातो. एखाद्या गोष्टीला त्या व्यक्तीने कसं इन्फ्लुएन्स झालं पाहिजे या गोष्टीचा सुद्धा नकळतपणे फोर्स केला जातो आणि या सगळ्या गोष्टी या वेब 2.0मध्ये होत आहेत. काही प्रमाणात या गोष्टी काही बिझनेसला प्रॉफिट करून देत आहेत, पण सर्वसामान्य जनतेला मात्र या गोष्टीचं नक्कीच नुकसान होत आहे. पण सर्वसामान्य जनतेला हे नुकसान आहे हे कळतच नाही आहे, कारण त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात त्यांचा फायदा झाला आहे असं त्यांना दाखवलं जात आहे. तर मग वेब 1.0, वेब 2.0 यापेक्षा वेब 3.0 नक्की काय वेगळं आहे? वेब 3.0ची जस्ट आता सुरुवात होते, अजून एवढीही काही त्यामध्ये प्रगती झालेली नाही आहे, पण काम नक्कीच सुरू आहे आणि त्यामध्ये बऱ्याच गोष्टी या प्रगतीपथावरती आहेत आणि बऱ्याच गोष्टी सुरूसुद्धा झालेल्या आहेत. मग एक्झॅक्टली हे वेब 3.0 आहे काय? वेब 3.0मध्ये वेब 1.0 आणि 2.0 या सगळ्यांचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह केले गेलेले आहेत असं म्हटलं जातं. वेब 2.0मध्ये जसं आपण बघतो की आपण जे काही कॉन्टेंट इंटरनेटवरती अपलोड करतो ते कॉन्टेंट आपल्या मालकीचं नसतं. ते कॉन्टेंट ज्या वेबसाईटवरती आपण तो डेटा टाकलेला आहे त्या वेबसाईटच्या मालकीचं असतं. फॉर एक्झाम्पल, जर मी एखादा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केला तर त्या व्हिडिओची मालकी ही यूट्यूबची असेल, माझी नाही.
परंतु जेव्हा कधी यूट्यूबला वाटेल हा व्हिडिओ काढून टाकायचा, तेव्हा इमिजिएटली यूट्यूबकडून तो व्हिडिओ काढला जाऊ शकतो, कुठलंही रिझन न देतासुद्धा, कारण त्या व्हिडिओची मालकी ही त्या वेबसाईटची आहे. परंतु वेब 3.0मध्ये असं अजिबात असणार नाही आहे. कुठलंही तुमचं कॉन्टेंट हे कोणीही मालकी त्यावरती दाखवू शकत नाही. तसेच तुमचा व्हिडिओ किंवा तुमचा कुठलाही डेटा हा त्या वेबसाईटवरून किंवा त्या इंटरनेटच्या जगातून किंवा त्या सर्व्हरवरून कोणीही रिमूव्ह करू शकत नाही, कारण त्या वेब 3.0मध्ये कोणाचीही मक्तेदारी नसेल. तुमच्या डेटाचे किंवा तुमच्या कॉन्टेंटचे मालक तुम्ही स्वतः असाल, कुठल्याही मोठ्या कंपन्या त्या गोष्टींच्या मालक नसतील. ज्याप्रमाणे यूट्यूब किंवा फेसबुक या साईट्सवरती आपण डेटा अपलोड करतो आणि त्या बदल्यामध्ये या वेबसाईट्सकडून पैसे मिळवले जातात, परंतु वेब 3.0मध्ये तुमच्या डेटाबद्दल तुम्हाला पैसे मिळणार आहेत टोकन्सच्या स्वरूपात असं म्हटलं जात आहे. तुम्ही एखादा व्हिडिओ जर अपलोड केला तर त्या व्हिडिओ अपलोड करण्याबद्दल तुम्हाला काही टोकन्स मिळतील. तुम्ही जर एखाद्याचा व्हिडिओ बघताय तर ते व्हिडिओ बघितल्याबद्दल सुद्धा तुम्हाला मोबदल्याबद्दल काही टोकन्स मिळतील. तुम्ही जर एखादी वेबसाईट सर्च करताय, एखाद्या काही साईट्स वरती तुम्ही रीड करताय, तुम्ही काही गोष्टी वाचताय, तुम्ही काही गोष्टी बघताय, काही गोष्टी डाउनलोड करताय, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला इथून पुढे काही टोकन्स मिळतील, ज्या टोकन्सच्या माध्यमातून तुम्ही बरेच परचेस गोष्टी करू शकता. तसेच हे टोकन्स तुम्ही एक्सचेंजही करू शकता आणि त्यामध्ये बरेच ट्रेडिंग ऑप्शन्स अवेलेबल आहेत. वेब 2.0मध्ये आपला डेटा हा सेंट्रलाइज्ड असतो, म्हणजे कुठल्या तरी एका सर्व्हरवरती किंवा कुठल्या तरी एका कंपनीच्या आधिपत्याखाली तो डेटा आपण ठेवलेला असतो. ती कंपनी आपल्या मक्तेदारीनुसार तो डेटा कधीही विकू शकते, भाड्याने देऊ शकते किंवा डिलीटही करून टाकू शकते. परंतु वेब 3.0मध्ये आपला डेटा हा डिसेंट्रलाइज्ड असेल, म्हणजे कुठल्याही एका कंपनीच्या आधिपत्याखाली तो डेटा नसेल. तसेच तो एका विशिष्ट सर्व्हरवरती किंवा एका विशिष्ट लोकेशनला नसेल, तो जगात अनेक ठिकाणी अनेक सर्व्हर्सवरती स्प्रेड करून ठेवलेला असेल. त्याला एक सिंपल भाषेत आपण ब्लॉकचेन म्हणू शकतो. ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा उपयोग करून हा डेटा वेगवेगळ्या ठिकाणी डिसेंट्रलाइज केलेला असतो. ब्लॉकचेनबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोतच. तर या वेब 3.0 मधला हा डिसेंट्रलाइज जो डेटा आहे, या डिसेंट्रलाइज डेटामध्ये तुमच्या डेटाचे तुम्ही ओनर आहात. तो डेटा तुम्ही कधीही कोणालाही विकू शकता, कोणालाही भाड्याने देऊ शकता आणि त्याचा मोबदला तुम्हाला मिळेल. तसेच वेब 3.0मध्ये तुम्ही हे जे काही तुमचं डिजिटल अस्तित्व आहे ते तुम्ही निनावी करू शकता. सध्या वेब 2.0मध्ये आपलं जे काही अस्तित्व आहे ते ट्रॅक केलं जातं, आपल्याला रिअल आयडेंटिटीने राहावं लागतं डिजिटल. पण वेब 3.0मध्ये कोणालाही आपल्या रिअल आयडेंटिटीने राहावं लागणार नाही. त्यांचं एक डिजिटल आयडेंटिटी असेल जी त्यांच्या रिअल आयडेंटिटीपेक्षा पूर्ण वेगळे असू शकते. तसेच हे जे काही सगळे व्यवहार होणार आहेत ते सगळे क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून होतील. भारतामध्ये अजूनसुद्धा क्रिप्टोकरन्सी ही लीगल म्हणली जात नाही, पण ती इलिगल आहे असंही कोणी फारसं बोलताना दिसत नाही आहे.
परंतु वेब 3.0च्या माध्यमातून हे सगळे व्यवहार हे क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून होतील आणि हे सगळे निनावी होतील. कोणी कोणाशी काय, कधी, कुठे, कसा व्यवहार केला याचा कुठलाही ट्रॅक राहणार नाही. तसेच हे ट्रेस करणंसुद्धा अवघड जाईल. त्यामुळे वेब 3.0चा हा एक जसा फायदा आहे तसं एक नुकसानसुद्धा आहे. जर एखादा आर्थिक गुन्हा घडला तर तो गुन्हा कोणी केलेला आहे हे कळण्यासाठी प्रचंड आणि अनंत त्याच्यामध्ये अडचणी येणार आहेत. तसेच वेब 3.0वरती जो डेटा आहे किंवा जे कॉन्टेंट आहे ते कोणीच रिमूव्ह करू शकणार नाही, कुठल्या एका विशिष्ट कंपनीची मक्तेदारी नसणार आहे. त्यामुळे जर कुठलं अश्लील किंवा मग प्रक्षोभक एखादं काही कॉन्टेंट किंवा एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो जर अपलोड झाला तर तो एकाच वेळेला ब्लॉकचेनच्या माध्यमातून अनंत साईट्सवरती स्प्रेड होऊन जाईल आणि तो डेटा कोणी टाकलेला आहे हे ट्रेस होऊ शकणार नाही. तसेच तो डेटा पूर्णपणे नष्टही केला जाऊ शकणार नाही. त्यामुळे वेब 3.0वरती जर एखादी गोष्ट अपलोड झाली तर ती डिलीट करणं हे ऑलमोस्ट इम्पॉसिबल असेल. वेब 3.0मध्ये वेबसाईट्स हॅक करणे किंवा डेटा हॅक करणे या गोष्टीला थोडासा लगाम लागू शकतो, या गोष्टी थोड्या अवघड होऊ शकतात, कारण ब्लॉकचेन तंत्रज्ञानामध्ये एकाच वेळेला सगळे सर्व्हर किंवा सगळे संगणक एकाच वेळेला हॅक करणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळे हॅकिंग आणि इतर जे काही थोडे हॅकिंग रिलेटेड फ्रॉड्स आहेत त्याला थोडा लगाम लागू शकतो. परंतु तुमचं जे क्रिप्टोकरन्सीचं वॉलेट आहे किंवा क्रिप्टो वॉलेट आहे ते मात्र हॅक होऊ शकतं, कारण जर तुमचं तुमच्या वॉलेटकडे लक्ष नसेल आणि काही टूल्स वगैरे वापरून काही भामटे तुमचं हे क्रिप्टोकरन्सी वॉलेट हॅक करू शकतात. आणि क्रिप्टोकरन्सी वॉलेट जर एकदा हॅक झालं तर ते हॅक कोणी केलेलं आहे, त्याच्यावरून काय व्यवहार केले गेले, त्यावरचे टोकन्स कुठं गायब झाले याचं कोणीही ट्रॅकिंग न केल्यामुळे ते ट्रेस होऊ शकणार नाही आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे भविष्यात वेब 3.0मध्ये. वेब 3.0मध्ये कुठल्याही प्रकारची सेन्सॉरशिप नसेल. तुम्ही कुठल्या प्रकारचं कॉन्टेंट अपलोड करताय, कुठला व्हिडिओ अपलोड करताय, कुठली शॉर्ट फिल्म अपलोड करताय किंवा कुठली फिल्म अपलोड करताय, ती कुठल्या रेटिंगची आहे हे कोणीही बघणारं तिथे ऑथॉरिटी नसेल. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. या आविर्भावामध्ये वेब 3.0मध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॉन्टेंट अपलोड होईल आणि सेन्सॉरशिप नसल्यामुळे याच्यामध्ये अश्लीलता आणि प्रक्षोभकपणा हा खूप वाढत जाणार आहे. पण मग प्रश्न उरतो की हे वेब 3.0 कंट्रोल कोण करणार? तर हे वेब 3.0 कंट्रोल करण्यासाठी एक स्वायत्त संस्था तयार केली गेलेली आहे, DAO, डाओ. या संस्थेवरती बरेच कॉमन पर्सनसुद्धा येऊ शकतात as a board of directors, जे जास्ती वेब 3.0वरती ॲक्टिव्ह आहेत, ज्यांच्याकडे जास्ती टोकन्स आहेत किंवा जे जास्ती क्रिप्टो वॉलेट्सवरती ज्यांची मक्तेदारी आहे, असे लोक डाओवरती बोर्ड ऑफ डिरेक्टर्स म्हणून येऊ शकतात किंवा त्यामध्ये मेंबर बनू शकतात. आता या डाओचा कंट्रोल जो आहे या मोठ्या आत्ताच्या मक्तेदारी असणाऱ्या कंपन्यांकडे सुद्धा येऊ शकतो, कारण फेसबुक असेल किंवा गुगल असेल यासारख्या मोठ्या कंपन्यांनी जर आत्ताच वेब 3.0च्या प्रॉडक्ट्समध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली तर या डाओचा कंट्रोल ऑफकोर्स त्यांच्याकडेच येणार आहे.
पण जसं आपण म्हणतोय की वेब 2.0मध्ये या सगळ्या कंपन्यांची मक्तेदारी आहे आणि डेटा सेंट्रलाइज्ड आहे आणि वेब 3.0मध्ये तसं नसेल अशी आपण आशा करतोय. परंतु या डाओवरती किंवा वेब 3.0च्या बऱ्याच जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्यावरती या फेसबुक आणि गुगलसारख्या कंपन्यांनी जर इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली आणि त्यांनी जर यावरती जास्ती अजून डेव्हलपमेंट केली तर कदाचित डाओ असेल किंवा वेब 3.0 असेल यावरती सुद्धा याच कंपन्यांची मक्तेदारी निर्माण होऊ शकते. कारण जर त्यांनी आत्ताच या दृष्टीने पावलं उचलली असतील आणि त्यांनी वेब 3.0चे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आपल्या हातात घ्यायला सुरुवात केलेली असेल तर नक्कीच वेब 2.0 आणि 3.0 याच्यामध्ये फारसा फरक होणार नाही. या कंपन्यांची मक्तेदारी वेब 3.0मध्येही राहणार आहे. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे फेसबुक. त्यांनी आपलं नुकतंच नाव बदललं आहे मेटा, आणि मेटाव्हर्सवरूनच त्यांनी हे नाव मेटा बदललेलं आहे. वेब 3.0मध्ये सगळ्यात जास्त आणि प्रभावी प्रकार जो असणार आहे तो आहे मेटाव्हर्स, आणि लवकरच फेसबुक मेटाव्हर्सवरती आपली मक्तेदारी सिद्ध करण्याच्या मार्गावर आहे. कारण मेटाव्हर्समध्ये मक्तेदारी सिद्ध करण्यासाठी फेसबुकने बरेच प्रॉडक्ट्स सक्सेसफुली तयार केलेले आहेत आणि त्यांच्या टेस्ट आणि जे काही रनिंग फेजेस आहेत त्यासुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे वेब 3.0मध्ये फेसबुक आणि गुगल यासारख्या कंपन्यांची मक्तेदारी असू शकते. मग या वेब 3.0चा सामान्य नागरिकांना फायदा काय? तर वेब 3.0मुळे इंटरनेटचं विश्व पूर्ण बदलून जाणार आहे. त्यामध्ये मेटाव्हर्स असेल, त्यामध्ये NFT असेल, त्यामध्ये क्रिप्टोचे काही ॲडव्हान्स ऑप्शन्स असतील, या बऱ्याच गोष्टी सुरू होणार आहेत. आणि आता पुढचे जे काही 10 वर्ष आहेत हे वेब 3.0चेच असणार आहेत आणि हे सगळे मेटाव्हर्स, NFT, cryptocurrency यामध्येच पुढचं दशक हे आपलं जाणार आहे. सो आपण आशा करूया वेब 3.0मध्ये आपल्याला बऱ्याच नवीन गोष्टी अनुभवायला मिळतील आणि जे काही आत्ताचं लिव्हिंग आहे ते थोडं अजून ईज होईल. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे मेटाव्हर्सबद्दल. एक्झॅक्टली वेब 3.0 आणि मेटाव्हर्सचा काय संबंध आहे आणि मेटाव्हर्सवरती आपण आपलं अस्तित्व कसं निर्माण करू शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.